मित्रांनो पाऊस चालू होऊन फक्त पाचच मिनटं झाले. पाच मिनटं तुम्ही बघू शकता पार्किंगमध्ये पाणी वाहायला लागलेलं आहे मित्रांनो. आता अंधाराचं एवढं क्लिअर दिसणार नाही, पण ही पार्किंग एरिया आहे पूर्ण आपला. तिथं ट्रॅक्टर पण लावले, ट्रॉली पण लावलेली. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली दाखवते बघ इथं किती पाणी वाहत आहे. म्हणजे पाच मिनिटामध्ये फक्त पाणी पाणीच करून दिलं त्यांनी. ज्यावेळेस पाऊस उघडा ना त्यावेळेस मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो मित्रांनो का पाऊस एकदम शांत चालू. मग अशी ना विजा वगैरे खूप चमकत होत्या, म्हणजे विजांचा कडकडाट आणि त्याचा आवाज खूप होता. पण म्हटलं आता ना एवढा याच्यात विजा चमकतात त्याच्यावेळेस व्हिडिओ काढण्यात म मजा नाही आहे. तुम्हाला एकदा सगळं शांत आलं वातावरण आणि विजा चमकायला शांत आलं मग तुम्हाला म्हटलं व्हिडिओ दाखवा. तुम्ही पाणी बघू शकता मित्रांनो. आता झूम केल्यावर आता क्वालिटीचा थोडा प्रॉब्लेम येईल, पण पाणी वाहत आहे मित्रांनो तिथून. नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो जोरदार पावसाने आपल्याकडं सुरुवात झालेली आहे. नो तर मला या पावसाची थेरीच कळा ना काही. विजा चमकताय, माझ्या पाठीमाग वातावरण एकदम कडक आहे. मी आता येवल्याला गेलेलो होतो, येवल्याहून येते आता आहे ना इतका पाऊस लागला, गाडीसुद्धा चालवता आहे ना, म्हणजे वायपर जोरात जोरात फिरवत होतो तरी ते पाऊस आहे ना काचावून हटत नव्हतं, म्हणजे इतका जोरात पाऊस चालतो, म्हणजे आपण म्हणतो काळोखा पाऊस, तशी गंमत आहे. पाठीमागं तुम्ही वातावरण बघू शकता, माझ्या पाठीमागं इतकं जबरदस्त काळोख वातावरण झालेलं आहे. याच्यानंतर आधी एक पावसाचा झटका झालेला आहे मित्रांनो. आणि अशा पावसात म्हणजे शेतकऱ्याला मोठा दिलासा पण आहे. आणि आता काही भागात आहे बा पाऊस झाला का झाला नाही माहीत नाही, मला कमेंट करून सांगा तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का. कारण काय झालं दोन तीन दिवसापासून तीन चार दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे आमच्याकडं. तर म्हटलं चला आज जो पाऊस झाला जोराचा तो तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. कारण कोपरगावहून मी म्हणजे येवल्याहून निघालेलो होतो, कोपरगावपर्यंत कंटिन्यू पाऊसच होता. येवल्याच्या निम्म्या रस्त्यात मला पाऊस सुरू झाला टोलनाक्यापासून. त्याच्यानंतर <clears throat> घरापर्यंत नॉनस्टॉप पाऊसच चालू होता मित्रांनो. आणि अशा पावसात फिरायला आणि मजा करायला खूप मजा वाटते मित्रांनो. निसर्ग खूप बदलून जातो <clears throat> मित्रांनो. शेतकऱ्याला पाण्याची गरज खूप होती. मध्यंतरी आपण रूट का थांबवले होते, कारण घरी प्रोग्राम चालू होते, त्याच्यामुळे आपल्याला घरून हलता येत नव्हतं. बरेच रूट आपले पेंडिंग राहिलेले भरपूर ठिकाणी, म्हणजे आपलं जाणं अधूर राहिलं मित्रांनो आणि आपल्याला जाता नाही आलं. त्याचं कारण असे, आता लॉन्सला लग्न असल्यामुळे आपल्याला इथून हलता नाही आलं. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, म्हटलं आता एवढं एक चार पाच दिवसात आपण रूट घेऊ, आपण एक रूट घेतला. त्याच्यानंतर म्हटलं आता जे बाकी पेंडिंग राहिलेलं ते करून टाकू पूर्ण. पण मित्रांनो त्याचं कारण असं आहे का करता येत नाही आपल्याला, पाऊस चालू झाला मित्रांनो, तीन चार दिवस झाले पाऊस कंटिन्यू चालू झाला, त्याच्यामुळं आपल्याला घराच्या बाहेरच निघता येईना. आणि कंटिन्यू पाऊस चालू असल्या कारणाने मित्रांनो घराच्या बाहेर निघता येईना आपल्याला. त्याच्यामुळं राहिलेले सबस्क्रायबर त्यांनी थोडं समजून घ्या. आणि पाठीमागचा निसर्ग तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे एकदम जबरदस्त आणि निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. विजा खूप कडकडत आहे, पण अशा वातावरणात व्हिडिओ बनवायचं म्हणजे अंगाला थोडा काटा येतो बरं का.
आणि तुम्हाला मी थोडा रोडचा निसर्ग पण दाखवतो जाऊन, तिकडली काय परिस्थिती झाली, आपली गार्डनची परिस्थिती तिथली. पाणी बघू शकता हे बा, ठिकठिकाणी ना पाणी असं साचलेलं आहे, म्हणजे पावसाच्या एवढा जोरात झालेला आहे ना तर काही लिमिटेशन नाही. आता तुम्ही बा ना नारळी बाग बघू शकताय किती फ्रेश झाले, म्हणजे झाडं पूर्ण झाडावर जेवढी धूळ बसलेली होती ती पूर्ण निघून गेलेली. अशी <laughs> विजा एवढ्या चमकते ना, मला सुद्धा भीती वाटते. जर टाईम लॅम्प्सला जर मला टाईम जर भेटला ना वरती मी थोडा टाईम लॅम्प्स पण लावतो, म्हणजे तुम्हाला आहे ना एक थोडा एक्झॅक्ट असा पाव निसर्गाचा तुम्हाला हे थोडं भेटन पाठीमागं. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं रोड आहे ना, रोड पूर्ण रोड असा ग्रीन दिसतो, ग्रीन एकदम जबरदस्त. मी तुम्हाला आता रोडवर जाऊन दाखवतो रोडचा निसर्ग कसा आहे मित्रांनो. लगेच चेहरा बघू शकता माझ्या तुम्ही, थोडा असा काळा शेड पडलेला असेल मित्रांनो, म्हणजे या एका साईडला आहे ना पूर्ण उघडलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला जर बघशाल ना पूर्ण काळोख आहे मित्रांनो. हे बघा, हे वीज, बापरे काय एकदम लकीली एकदम कॅप्चर झाली ती. हे बघा जबरदस्त विजा चमकते आहे, म्हणजे ढगांचा गर्जना आणि विजाच्या कडकडाट जोरात चालू आहे मित्रांनो. म्हणजे अशा ठिकाणी आणि अशा वेळेस पॉईंटला जाणं चुकीचं आहे, कारण चौकडून विजा चमकत आहे. पाणी जर बघू शकता मित्रांनो, हे घरासमोर इतकं पाणी साचलेलं इथं रोड. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे रोडचं कंडिशन दाखवली होती, चिखलाची काय परिस्थिती होती, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पण दाखवतो. आता रोडला मुरुम टाकल्यामुळं रोडची परिस्थिती काय झालेली आहे आता हे तुम्ही बघू शकताय. मुरुम टाकल्यामुळे ना एकदम सुरळीत काम चालू आहे मस्त. इथं कुठलीच गाडी फसत नाही, कुठलीच गाडी सरकत नाही, कारण खाली मुरुम आल्यामुळं चाकांना ग्रीप व्यवस्थित भेटते आणि कुठली काही अडचण येत नाही. त्याचं कारण असते, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर एवढ्या जागेत तिथं या गाड्या खूप स्लिप व्हायच्या. माझं जे बोट आहे तिथं खूप गाड्या स्लिप व्हायच्या इथं या ठिकाणी. तर आता आपण इथं मुरमाचं आणि याचं काम केल्यानंतर इथं पूर्ण ते स्लिपिंग पूर्ण गेलेली आहे. यस यस <laughs> गाडी पूर्ण म्हणजे आपण जो रस्ता क्लिअर केला ना तो क्लिअर झाला एकदम, कुठं जाता चिखलाचं काही कुठं हे नाही आहे, त्याच्यामुळं वातावरण इथलं एकदम जबरदस्त झालेलं आहे. हे तुम्ही बघू शकता इथं गाड्या मस्त चालू आहे आता आणि विजांची कडकडाट सुद्धा एकदम जोरात चालू आहे. पार्किंगमध्ये गाड्या तर आहेच आहे, पण आता समोर सुद्धा इथं गाड्या लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथं गाड्या समोर रोडवर कधीच लागत नाही इथं.
आज एकदम मुसळधार पाऊस झालेला आहे शेतामध्ये आणि तुम्हाला काय सांगू, पार्किंगला पूर परिस्थिती <laughs> अशी झालेली, इतका जबरदस्त पाऊस झाला. आता पण पाऊस चालू आहे. मला असं वाटलं आता पा व्हिडिओ बनवा का नाही बनवा, पण म्हटलं चला आपल्याला दाखवायचा प्रयत्न नक्की करावा व्हिडिओमध्ये का काय परिस्थिती चालू आहे. आता पाऊस तर चालू आहे बरोबर, व्हिडिओ कसा बनवा ते सुद्धा कळणार मला. आणि शेजारी इथं पार्किंगमध्ये गाड्या पण भरपूर लागलेल्या आहेत. लॉन्सला प्रोग्राम पण आहे, नवरदेवाला पण जवळजवळ एक दीड तास म्हणजे दोन तास उशीर झाला पावसामुळं, कारण एवढा जबरदस्त पाऊस चालू होता. म्हणजे ज्यावेळेस मी आता जर व्हिडिओ काढा मला वेळ भेटला नाही, कारण जर पाऊसच एवढं मुसळधार चालू असल्यामुळे आपल्याला त्यावेळेस व्हिडिओ काढायला चान्स भेटला नाही मित्रांनो. इतका जबरदस्त पाऊस चालू असल्यामुळं इथं पूर परिस्थिती निर्माण झाली ती अशी, म्हणजे पार्किंगमध्ये आता पाणी जमीन आपली अशी भुकेली तेव्हा ते पाणी जिरून गेलं. तुम्हाला दाखवतो मी लगेच पुढचं दृश्य कसं आहे. थोडा वल्ला झाला चालेल, पण आपल्यासाठी नक्कीच मी व्हिडिओ पुढचा तुम्हाला दाखवणार जाऊन लगेच पार्किंगमध्ये. चला नो हल्लं नेमकी ना आता ना साखरपुड्याचा प्रोग्राम चालू होता आणि इतका मुसळधार पाऊस झाला. पाणी तुम्हाला दाखवतो बरंच, म्हणजे आता आहे ना काय <laughs> सांगा तुम्हाला आता काय हाल चालू आहे. पार्किंगला जागा नाही आहे, पाणी एवढं झालं आहे का गार्डनमध्ये तळं साचलं, एवढं पाणी गार्डनमध्ये सध्या आहे. तुम्हाला मी लगेच दाखवतो. हे बघा, हे एकदम म्हणजे जो आपला घोटे इतकं पाणी म्हणजे वर आहे पाणी जास्त, बरं पाणी जिरून पण गेलेलं आहे. तुम्हाला इकडं पण दाखवतो मी. हे बघ, हे नाल्या माग अशी वाहत होत्या, आता हे साईडला पूर्ण पाणी भरलेलं होतं. पाऊस आहे ना आता अर्धा तास झाला कमी होऊन, मी अर्धा तासानंतर बाहेर निघालो, कंप्लीट अर्धा तासानंतर बाहेर निघालो. इतकं पाणी इथं साचलेलं होतं ना का ते पूर्ण आता जिरून गेलेलं आहे. आता सध्या पाणी पाऊस चालूच आहे. तुम्हाला मी पुढं पुढच्या पार्किंगमध्ये दाखवतो काय परिस्थिती नेमकी. पुढच्या पार्किंगमधला जो डबका आहे ना तो तर पूर्ण एकदम भयान. मी आता रोडवरती आलेलो, रोडची सुद्धा परिस्थिती आपण त्या दिवशी जर ते काम केलं नसतं ना तर आज रोडला सुद्धा आहे ना भरपूर म्हणजे एकदम भयानक परिस्थिती झाली असती. आता हे रोडला मुरुम टाकल्यामुळे ना इथं आहे ना पूर्ण ही जागा क्लिअर होऊन गेली ही साईडला पूर्ण, त्याच्यामुळे रोडचं नाही टेन्शन राहिलं बरं का. पार्किंगमध्ये गाड्या पण व्यवस्थित लागलेल्या आहे, कारण रोडला आहे ना गाड्या नाही लागलेल्या, म्हणजे पूर्ण पार्किंग व्यवस्थित झालेली. त्याच्यानंतर तुम्हाला मी पुढचं पाणी दाखवतो. मी ह्या पार्किंगमध्ये पाणी का बरं नाही त्याचं कारण असं आहे, आपण काय केलं तर रोडच्या कडाला नाली केलेली होती आणि ना ते पाणी सगळं त्या नालीमध्ये आलं, नाही तर आज गाड्यांना लावायची सुद्धा परिस्थिती बेकार होती. हे बघा तुम्ही बघू शकताय एवढं पाणी. ही नाली खूप खोल आहे, म्हणजे जवळजवळ माझ्या इथपर्यंत ना मानेपर्यंत नाही तर कान इतकी नाली इतकी खोल आहे ती. पाऊस खूप चांगला आला, दोन दिवस तीन दिवस आले कंप्लीट जोरदार पाऊस होते, मुसळधार पाऊस होते. सध्या पार्किंगची व्यवस्था सुद्धा तुम्ही बघा एकदम सिस्टमॅटिक गाड्या सगळ्यांनी शिस्तीत गाड्या लावल्या, त्याच्यामुळं आडव्या तिडव्या गाड्या लावल्या, त्याच्यामुळे थोडी पार्किंग व्यवस्थित व्यवस्था झाली बरं का. मी विचार करत होतो ब्लॉग नाही बनवायचा, पण आजचा पाऊसच एवढा झाला का मला व्हिडिओ बनावा लागला. म्हटलं काय प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी ना आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. जरी आता पाण्याचं काम थांबलेलं आहे पण आपण हे व्हिडिओ टाकायचा प्रयत्न नक्कीच करणार.
रोडला सुद्धा गाड्या लागलेल्या आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे दुकान एरिया आहे, जसं पाणी आता साचलं होतं, इथं थोडं वाहून गेली माती बरं का. थोडक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली असं मला हरकत नाही. आता ह्या साईडला सुद्धा आता काही ठिकाणी आड्या गाड्या लागल्या गेल्या. हे तर आहेच आपलं मेन एंट्रन्स आहे. त्याच्यानंतर हा गार्डन आहे मित्रांनो, पूर्ण हा छोटा गार्डन आहे. आणि पाठीमागं नाईटचा गार्डनचं काम चालू आहे आता सध्या. तर पुढचं जे काय होईल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
काही ओटी करून पकडून ठेवा.
क्लॅरिटीचा तुफान आहे एकदम.